Welcome back to Bharati Nursing class. तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपण बघणार आहे हाडमोड व हाडमोडीचे प्रकार. याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं फ्रॅक्चर म्हणजेच हाडमोड. आता त्याच्यामध्ये हाडमोड व हाडमोडीचे प्रकार आहेत ते खालीलप्रमाणे. तर सर्वप्रथम तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करून घ्या आणि आपले जे काही मराठी मै मराठी मित्रमैत्रिणी असतील त्यांना भरपूर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्यांना पण हँडरायटिंग नोट्स प्रोव्हाइड झाले पाहिजेत आणि व्हिडिओला भरपूर लाईक करा. जर खरंच तुम्हाला जर व्हिडिओ माझे व्हिडिओ जर हे यूज युजफुल जर वाटत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तर मग सुरू करूया व्हिडिओला. हाडमोड व हाडमोडीचे प्रकार. व्याख्या: कोणत्याही प्रकारचा मार बसल्यास अथवा इजा झाल्यास हाडांचा चीर पडणे, तुकडे होणे व सलगता नाहीशी होणे याला हाडमोड असे म्हणतात. तर हाडमोड म्हणजेच काय, तर कोणत्याही प्रकारची, आता कुठल्याही कोणत्याही प्रकारची मार बसल्यास अथवा इजा झाल्यास हाडांचा चीर झाला, जर हाडाच्या हाडामध्ये चीर पडणे किंवा हाडाचे तुकडे पडणे व सलगता त्या त्या ठिकाणी सलगता नाहीशी होणे यालाच हाडमोड असे म्हणतात. तर आपण बघितलं व्या व्याख्येमध्ये बघितलं, हाडांना कोणत्याही प्रकारचे चीर पडले किंवा ते हाडाचे तुकडे पडले किंवा त्या ठिकाणी जर सलगता नाहीशी झाले तर त्याला हाडमोड असे म्हणतात. आता हाडमोडीचे प्रकार. साधे हाडमोड. या हाडमोडीमध्ये हाडाच्या वरील स्नायू, त्वचा पूर्णपणे शाबूत असतात. आता याच्यामध्ये काय होते, तर हाडाच्या वरील स्नायू जे असतात म्हणजेच त्वचा त्वचा पूर्णपणे शाबूत असतात. संयुक्त हाडमोड किंवा उघडी हाडमोड. हाड मोडलेल्या ठिकाणी जखम होऊन तेथील पृष्ठभाग पूर्णपणे उघडतो उघडा असतो व तेथूनच जोराचा रक्तस्राव सुरू होतो. आता संयुक्त हाडमोडमध्ये काय होते, तर हाड मोडलेल्या ठिकाणी जखम होऊन तिथून पृष्ठभाग पूर्णपणे उघडा होतो व तेथूनच जोराचा रक्तस्राव सुरू होतो. गुंतागुंतीची हाडमोड. या हाडमोडीमध्ये हाडाच्या आत आत आतमध्ये चुरा झालेला असतो. आता हाडमोडीच्या गुंतागुंतीच्या हाडमध्ये काय होते, तर यामध्ये आतमध्ये जो हाड असतो त्याचा चुरा झालेला असतो. तसेच त्या ठिकाणी रक्तवाहिन्या व चेत चेतातंतू यांनाही इजा झालेली असतात. आता त्या ठिकाणी काय होते, तर तसेच चेतातंतू आणि रक्तवाहिन्या यांना इजा झालेल्या असतात. लवचिक हाडमोड. आता लवचिक हाडमोड जसे की हाड दोन्ही बाजूंना न मोडता एका बाजूनं मोडू मोडत व एका बाजू शाबूत असतात. ज्या ठिकाणी म्हणजे असं हाड की जे हाड दोन्ही बाजूनी न मोडता एका ठिकाणी मोडते आणि त्या त्याच्या आजूबाजूची बाजू शाबूत असतात, म्हणजेच लवचिक हाड. नेक्स्ट आहे हाडमोडीची कारणे. आता हाडमोडीची कारणे, प्रत्यक्ष मार बसल्यास, प्र कोणत्याही कारणाने हाडावर प्रत्यक्ष मार बसल्यास, उदाहरणार्थ वाहन अपघात, दगड, वीट व कोळशाची काठी बसल्यास हाड मोडले जाते. तर प्रत्यक्ष मारमध्ये काय होते, तर कोणत्याही प्रकारचे, आता कोणत्याही प्र कारणाने हाडावर प्रत्यक्ष मार बसल्यास, उदाहरणार्थ क कशा कशा प्रकारचा मार बसू शकतो ते पाहूया. वाहन, आता वाहन चालवत असताना अपघात होऊ शकते किंवा दगड दगड लागू शकतो, वीट लागू शकते किंवा कोसळ काठी किंवा एखाद्याने का काठी मारल्यास, काठी बसल्यास हाड मोडते. नेक्स्ट आहे अप्रत्यक्ष मार बसल्यास. जेथे मार बसला आहे ते हाड न मोडता थोड्या अंतरावरील वेळेचे वेळ हाड मोडणे. उदाहरणार्थ उंचावरून उडी. आत उंचावरून उडी मारत असताना हात टेकल्यास गळपट्टी हाड मोडते, परंतु पायाची व हाताची हाडमोड होत नाहीत. आता प्र अप्रत्यक्ष मारमध्ये काय होते, तर जेथे मार बसला आहे, आता जेथे मार बसला आहे ते हाड न मोडता, आता ते हाड न मोडता थोड्या अंतरावर, थोड्या काय म्हणजे इथं थोड्या अंतरावर म्हणजे जिथं मार बसला, जर इथं मार बसला असेल तर त्याच्या थोड्या अंतरावर वेळे वेगळेच या ठिकाणी वेगळेच हाड मोडते. आता त्या ठिकाणी वेगळंच हाड मोडते. उदाहरणार्थ उंचावरून उडी मारत असताना, आता एखाद्या वेळेस उंचावरून जर पडला किंवा उडी मारत असताना तर त्या ठिकाणी न लागता दुसऱ्याच ठिकाणी किंवा हाडमोड होते किंवा फ्रॅक्चर होते किंवा एखाद्या हाडाचा तुकडा पडतो. अशा प अशा म अशा परीने त्या ठिकाणी न मार मार लागता दुसऱ्या ठिकाणी हाड मोडते, परंतु पायाची व हाताची हातापायाची हाडे हे सुरक्षित असतात किंवा मोड हाडमोड होत नाही. हाडमोडीचे चिन्ह लक्षणे. आता याची काही चिन्ह लक्षणे आहेत ते बघूया. तर रुग्णास विचारलेले असता अपघाताची प्राथमिक रुग्ण स्वरूपाची माहिती मिळते. आता रुग्णास एखाद्या रुग्णास विचारले असता अपघाताची प्राथमिकता स्वरूपाची माहिती मिळते, म्हणजे अपघात झाल्यास त्याची प्राथमिक स्वरूपाची माहिती मिळते. जर बाजूला आपल्या ठिकाणी म्हणजे आजूबाजूला जर अपघात झाला तर त्याची प्राथमिकता स्वरूपाची माहिती मिळते. तर पायाचे हाडमोड झाले असल्यास रुग्णास बिलकुल चालता येत नाही. आता एखाद्या रुग्णाचे पायाचे हाडमोड झाली असल्यास त्याला बिलकुल चालता येत नाही. हाडमोड झालेल्या ठिकाणी व्यंग येते व अवयवांचा आकार बदललेला असतो. आता ज्या ठिकाणी हाडमोड झाले असतात त्या ठिकाणी व्यंग निर्माण होते व अवयवाचा आकार बदललेला असतो. नेक्स्ट आहे हाडमोड झालेल्या ठिकाणी तीव्र स्वरूपाच्या वेदना होतात आणि ज्या ठिकाणी हाडमोड झालेले असते त्या ठिकाणी तीव्र स्वरूपाच्या वेदना झालेल्या असतात. त्याच्यामध्ये नेक्स्ट आहे हाडाचे तुकडे झाले असल्यास त्या ठिकाणी करकर असा आवाज जाणवतो. आता हाडाचे जर तुकडे ठीक झाले असल्यास आतमध्ये आपल्याला समजत नाही, जर हाडाचे तुकडे झालेले असले तर त्या ठिकाणी हाडाचा आवाज करकर असा जाणवतो किंवा ऐकू लागतो. हाड मोडलेल्या ठिकाणी सूज आलेली असते. रक्त बरेच वाहून गेले असल्यास शॉकची लक्षणे दिसू शकतात. आता एखाद्या वेळेस हाड मोडले असतात आणि त्या ठिकाणी र सूज आलेली असते, रक्तस्राव जास्त होऊन गेलेला असतो, तर अशा अशा ठिकाणी पेशंट शॉकमध्ये जाण्याची लक्षणे दिसू लागतात. आता याच्यानंतर प्रथमोपचार. हाडमोडीवर प्रथमोपचार हे सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे, म्हणजेच I am P म्हटलं जाते या ठिकाणी. जर एखाद्या तुमच्या ठिकाणी तर असा प्रश्न प पडू शकतो पेपरमध्ये, तर हाडमोड झाल्यास प्रथम उपचार तुम्ही काय करणार? नर्सचा सर्वप्रथम कर्तव्य काय असते तर प्रथम उपचार. तर हाडमोड कोणत्या अवयवाचे झालेले आहे हे जाणून घेऊन ते रुग्णास पूर्णपणे निश्चल करावे. आता हाडमोड जर ॲक्सिडेंट वगैरे काहीही झालं तर त्या ठिकाणी सर्वप्रथम काय करावे, तर हाडमोड कुठं ठिकाणी कसे झाले हे जाणून रुग्णास धीर द्यावे किंवा ते कळवावे. ते डोक्याचे किंवा डोक्याचे अथवा पाठीचे हाड मोडले असल्यास रुग्णास फ्लॅट लॅटरल अप लॅटरल अप ही स्थिती द्यावी. जर डोक्याचे डोक्याचे अथवा पाठीचे हाड मोडले तर पेशंटला काय करावे, रुग्णाला लॅटरल अप स्थिती द्यावी. पायाचे अथवा हाताचे हाड मोडले असल्यास पायाखाली उशी ठेवून पाय उंच करावा. जर पायाचे अथवा हाताचे हाड मोडले त्या ठिकाणी पायाखाली उशी ठेवून पाय उंच करावे. रक्तस्राव होत असेल तर तत्काळ उपाय करावेत. जर रक्तस्राव होत असेल तर तत्काळ ताबडतोबीने त्याच्यावर उप उपाय करावे. उदाहरणार्थ जखम घेऊन जखम होऊन घेऊन अँटीसेप्टिक मलम लावून निर्जंतुक बँड बँडेज बांधणे. जर त्या ठिकाणी जास्तच रक्तस्राव होत असेल तर त्या ठिकाणी सर्वप्रथम काय करावे, तर जखम धुवून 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 घेतल्यानंतर अँटीसेप्टिक मलम लावावे. त्या ठिकाणी अँटीसेप्टिक मलम लावावे व निर्ज निर्जंतुकी बँडेजने बांधून घेणे. नेक्स्ट आहे एक्सरे. आता एक्सरेसाठी रुग्णास पाठवायचे असल्यास जास्त हालचाल न करता बेडशीट रुग्णास उचलून स्ट्रेचरवर ठेवावे. आता पेशंटला जर जास्तच बाधा झाल्या असल्यास तर एक्सरे काढण्याची वेळ येते आणि अशा ठिकाणी काय करायचे तर पेशंटला जास्त न हालचाल करता बेडशीट उचलून पेशंटला स्ट्रेचरवर बसावे आणि एक्सरेला पाठवावे. तत्काळ अस्थिरोग तज्ज्ञांना बोलावे आणि तत्काळ अस्थिरोग तज्ज्ञांना बोलावे.
रक्तस्रावामुळे रुग्ण शॉकमध्ये जाऊ नये. आता जास्त रक्त झालेल्या रुग्ण शॉकमध्ये जाऊ नये म्हणून रुग्णास भरपूर सलाईन द्यावेत. नेक्स्ट आहे रक्तसंक्रमणाची तयारी करणे. एक्सरेच्या तपासणी करून निदान झाल्यानंतर त्वरित ऑपरेशन करायचे असल्यास रुग्णांची शस्त्रक्रिया पूर्ण काळजी घ्यावी. जर एक्सरे झाला असेल तर आपल्याला जर समजा त्याच्यावर निदान डॉक्टरांना एक्सरे करून निदान ठरते नेमकं काय करायचे काय नाही, तर त्याच्यावर ऑपरेशन क ऑपरेशन करायचे असल्यास तर रुग्णांची शस्त्रक्रिया काळजी पूर्ण घ्यावी. त्याच्यानंतर ऑपरेशनच्या अगोदर त्या पेशंटची पूर्णपणे काळजी घ्यावी. ऑपरेशन सावकाश करण्याचे असल्यास रुग्णास अस्थिरोग विभागमध्ये ठेवावे. जर ऑपरेशन सक्सेस क सावकाश किंवा सुरक्षित करायचं असल्यास तर अस्थिरोग विभागमध्ये ठेवावे. हालचाल प्रतिबंधक करण्याच्या पद्धती. याच्यानंतर जे हालचाल करण्याच्या प्रतिबंधक पद्धती आहेत ते खालीलप्रमाणे. हाडमोड झाल्यानंतर त्या अवयवांची हालचाल झाल्यास आतमधील मोडलेल्या हाडाची टाके तेथील स्नायूमध्ये, रक्तवाहिन्यामध्ये घुसून स्नायूंना व रक्तवाहिन्यांना इजा होण्याची शक्यता असते. म्हणून हाडमोड झालेल्या अवयव पूर्णपणे अचल करणे हिता हितावह असते. हाडमोड झालेला भाग अचल करण्यासाठी पद्धती पुढीलप्रमाणे. आता हाडमोड झालेल्या ज्या काही पद्धती आहेत तर ते पुढीलप्रमाणे घेऊया. तर पहिली पद्धत म्हणजेच प्लास्टर. यामध्ये हाडमोड झालेल्या अवयवांच्या टोकाकडील भाग, उदाहरणार्थ हाताचे हाडमोड मोडले असल्यास कोप कोपरेपासून तर पूर्ण बोटापर्यंत प्लास्टर ऑफ पॅरिसच्या सहाय्याने पूर्ण आधार दिला जातो. तर यामध्ये प्लास्टरमध्ये काय होतं तर हाडमोड झालेल्या अवयवांच्या टोकाकडील टोकाकडील भाग, उदाहरणार्थ हाताचे बोटे, तर हाताचे बोटे मोडले असल्यास तर कोपरापासून तर बो पूर्ण बोटापर्यंत प्लास्टर ऑफ पॅरिसच्या सहाय्याने पूर्ण आधार दिला जातो. जर बोटे मोडले असतात तर बोटापासून तर गुडघ्यापर्यंत प्लास्टर केले जाते, त्यालाच प्लास्टर ऑफ पॅरिसच्या प्लास्टर ऑफ पॅरिस असे म्हणतात. नेक्स्ट आहे कास्ट. आता हा प्लास्टरचा एक प्रकार असून यामध्ये हाडमोड झालेल्या भागास अशंता दिला जातो व तो भाग अचल केला जातो. कास्ट म्हणजेच या प्रकारामध्ये अस प्लास्टरचाच हा एक भाग आहे. तर त्यामध्ये प हाडमोड झालेल्या भागात अशंता दिले दिल्या जाते व तो भाग अचल केला जातो. नेक्स्ट आहे बँडेज. आता साध्या प्रकारचे अंशतः हाडमोड असल्यास मा बांधून त्यावर क्रेप बँडेज गुंडाळलेले जाते व तो भाग निश्चल केला जातो. रुग्ण एका प एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलविण्याच्या पद्धती म्हणजेच लिफ्ट.
लाकडाची स लाकडाची सळईची किंवा लोखंडी पट्टीचा स्प्लिंट असू शकते. पायाचे हाडमोड झाले असल्यास, मांडीचे हाड फ्रॅक्चर असल्यास थॉमस स्प्लिंट लावून तो भाग निश्चल केला जातो. अशा प्रकारच्या हाडमोड प्रतिबंध करण्याच्या पद्धती आहेत. तर इथपर्यंत तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा क्वेश्चन महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी फार. हाडमोडीचे प्रकार हे I am P question आहे आणि याच्यानंतरचा जो आपला चॅप्टर राहील म्हणजेच याच्यामधलाच दुसरा पॉईंट म्हणजे जखमा, जखमेचे प्रकार आणि जखमेचे चिन्ह लक्षणे हा तुम्हाला पंधरा मार्क्ससाठी क्वेश्चन, पाच मार्क त्याच्यामध्ये पाच पाच मार्क्ससाठी तुम्हाला ते विचारण्यात येते जखमेचे प्रकार. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनला पण प्रेस करा. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.